तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आता बघा बारा वाजून गेल्यात आणि आज आम्ही जाणार आहे जेजुरीला देवाच्या पाया पडाय.
बोल पुढं.
कशामुळं चाललंय किती दिवसात?
हम्म, लय दिवस झालं आम्ही गेलो होतो, गेलो होतो का नव्हतं गेलं.
गेलोच नव्हतो लग्न झाल्यापासून.
आज आम्ही चाललोय बघा देवाचं दर्शन करणार. आणि मी पण आजारी आहे, माझं पोट दुखतं, दोन दिवस झाले शाळेत जाईन नाही. आणि काय नाही.
महिन्यालाच आजारी पडते, त्याच्यामुळे म्हणलं देव काय मोठ्या माणसापासून सुरुवात करत नाही, कधी पण बारक्याच मुलांना आधी धरतो नाही का, दुखण्याला निमित्तच असतं.
हम्म.
तर ह्यांनी पण किती पाच सहा महिने झालं म्हणत होतं देवाला जायचं जेजुरीला, आणि नुसतं म्हणत होतं. आणि त्या दिवशी बड्डेला जायचं होतं, त्या दिवशी पण गेलो नाही. मी ह्यांच्या रात्रीपासून मागं लागले, ह्याला काय दवाखान्याचा फरक पडत नाही काय नाही, नुसतं त्या दवाखान्याला पैसे वाटायचं वाटायचं. म्हणलं चला देवाला तरी जाऊन येऊ. नुसता नाट लावला होता जायचं जायचं, जाणं काय व्हायना. उद्या शपथ लावायची, ह्यांच्या बळच मागं लागले सकाळपासून.
मग आज
लांब आहे पण जाऊ म्हणलं हळूहळू. आता किती भरपूर टायमिंग झालं, साडेबारा झालं, साडेबारा वाजल्या.
साडेबा साडे किती साडेबारा वाजले,
तर कितीला ठरलं, बारा दहा वाजता ठरलं. हा नाही हा नाही करत होतं ह्यांनी.
मग थोडासा उशीर.
मग चलच म्हणलं ह्यांनी उरक म्हणलं, एका तासात काम आवरलं सगळं. फक्त म्हणलं भांडी आल्यावर धुता येतात. राधून आवरले बघा, दुर्गाचा मेकअप केलाय. तर ह्यांचा व्हिडिओ झाला जायचं.
उभा राहून दाखव की, उभा राहून दाखव. माझी दुर्गा घाल वाटते. उभा राहा ग दुर्गा.
हाय तीच गाडी न्यायची ना, म्हणून ह्यांना म्हणलं थोडं लवकर निघा, पण इथंच दुपार होत आली, आता यायला उशीर होणार.
हम्म.
हे दोघं तिघं मुलं आहेत संग, राधू हळूहळू जावं लागेल.
बोल दुर्गा तिथं. म्हणून आम्ही चाललो. माझं घर आम्ही चाललो म्हण दुर्गा तिथं.
ती येडे आहे निवळ.
हम्म.
तुम्हाला काय झालंय पण,
चल बोल की तिथं चल.
तुम्ही का असं बसलाय येड्यावानी?
जायचं या निघायचं.
तर आजची तर आमची आता तयारी सगळी झाली आणि आम्ही आता जाणार आहे जेजुरीला देवाच्या पाया पडाय.
किती वेळा झाला नाश्ता हे केला सगळ्यांनी? देवा
ओम आहे बाहेर खेळतोय, ती कोणतरी आहे त्यांच्यासोबत फटाकड्या वाजवतोय.
इथली मुलं आहे ते कसं
आणि दुर्गा गेली होती, दुर्गा पण वाजवून आली फटाकड्या, मज्जा इथे करतो आणि निघणार आम्ही मग आता जेजुरीला.
आणि संग डब्बा पण बनवून घेतलाय.
मी मम्मीची हा आणि महत्वाचं म्हणजे पाणी घेऊन जायचं, कारण का तिथं पाणी पण नसतं, पाणी घेऊन जायला लागतं.
हे आजारी पडतात तर बाहेरचं खाल्ल्यावर. पाणी
पुन्हा एका एक तहान लागते आणि पुन्हा तिथं वरती जायचं, तिथं पण पाणी नसतं कुठे, त्याच्यामुळे <laughs>
चपाती बनवली आणि भाजी पण बनवली मुगाची मुलांसाठी. म्हणलं घ्यावं, ह्यांना भुका लागते, बाहेरचं काय नको खायला. लय दिवस झालं बंदच केलंय.
आज थोडंसं मला बरं वाटतंय.
म्हणलं थोडा उशीर का होईना पण घरातलं घेऊ द्या, संध्याकाळच होणार यायला.
बघू आता किती वेळ लागतो.
आणि आज ना शनिवार आहे, शनिवार आहे ना.
शनिवारी जात्यात शनिवारचं.
हम्म.
उद्या जायचं होतं रविवार, पण गर्दी लय असते उद्याच्याला. खरं उद्याचाच दिवस चांगला असतो जेजुरीला.
मम्मी होय, असे लय मोठ्या पायऱ्या असतात ना.
चालू आहे का पण, का नुसतं सेकंद वाढतात?
तर
आता आम्ही बोलायचं, तुम्ही असं बघता असं वाटतं ते व्हिडिओच बंद आहे.
हा.
झालंय काय तुम्हाला नेमकं?
चल चल बोला बोला लवकर जायचंय आपल्याला.
तुम्हाला कंटाळा आलाय का बोलायचं, म्हणून आम्हाला बोलायला लागतात.
हम्म.
मग पप्पाला कंटाळा आलाय, त्याच्यामुळे आम्हीच बोलतोय मग आता त्यांना.
तुमच्यासारखं नाही ना जमत आम्हाला. आयो
तर आपला आईसाहेब मसाला कोणाला ऑर्डर करायचा असला
आणि
आला तिथं मसाला
तर कॉन्टॅक्ट नंबर मसाला
<laughs>
मसाला मसाल्यावरच आलाय डायरेक्ट.
दाखव राहतो जा. वरचं दोन पुडान दोन्ही आण.
ठीक आहे.
कसा काळा मसाला आहे,
मला साडी घालायची लई इच्छा होती, पण ह्यांनी म्हणतात लांब जायचंय, जागा पुरत नाही गाडीवर,
हम्म.
असं काळ घरगुती एकदम फ्रेश माल बनवलेला आहे आपला घरचा ब्रँड.
ड्रेसच घाल, ड्रेसच घाल.
असं हॉटेलला जेवल्यावर जेवायचं, एकदा खासाल तर परत त्याला डबल डबल यायचाल.
सगळ्या दुकानात गेलाय.
आणि म्हणतात ना बाबा, जी हॉटेलला चव आहे तीच घरी आणायची असली. तुम्ही जर म्हणत असला की बाबा सुगरण मी नाही, किंवा माझा नवरा म्हणतोय सुगरण माझी बायको नाही, पाहुणं रावळं नाराज होत्या स्वयंपाक केला तरी, किती काय घातलं तरी भाजीला टेस्ट येत नाही. नेहमी काय ना काय बोलणं खायला लागतंय सासूचं, शेजाऱ्याचं, नवऱ्याचं, पोरांचं. ह्याच्यावर फक्त एकच उपाय, हा मसाला वापरायचा. आईसाहेब मसाला वापरला की तुम्हाला सांगतो दुसरं काही टाकायची गरज नाही. पेस्ट व्यवस्थित बनवा भाजीची आणि हा मसाला आईसाहेब टाकला की बस तरीन फिरीन अशी ती टेस्ट चव वगैरे.
लय भारी होती.
तर नवरा म्हणून आज कुठून दिवस उजडला.
बाबा
असा आपला मसाला हा ऑर्डर करण्यासाठी माझा मोबाईल नंबर नव्वद एकवीस चाळीस डबल झिरो पन्नास ह्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप आहे तुमचा पूर्ण ॲड्रेस पाठवायचा,
मम्मी माझा पण पाटे. मम्मी
गप बस.
स्कॅनर पाठवून त्यावर पेमेंट केलं तुम्हाला
मम्मी
हम्म.
कुरिअर किंवा फास्ट स्पोर्ट पोस्टने दोन दिवसात घरी पोहोचेल.
मम्मी
हम्म.
आणि रिव्ह्यू पण खूप छान आलेले आहेत.
हम्म. उडवायची नाही चार्जिंग.
असा हा मसाला आहे आपला, बघितलं
मी गेले चार्जिंग.
हम्म.
धरा तो ठेव.
आणि मी तर रोजच खाते बाबा चपाती सोबत लावून.
ही सवयच लागली पोरांना, चपाती घेतात अर्धी एक चपाती घेतात, त्याच्यावर मसाला टाकतात आणि थोडंसं मीठ आणि तेल, असं ते पसरायचं तेल लावून आणि रोल करायचं आणि खात बसतात. सवय लागली, दोन टाइम खातात, भाजी नको पण मसाला.
लय छान लागतं मग. हम्म.
कधी तिखट खात नव्हतं ओम ही, पण मसाला हाय चव लागते ती चपातीला लावूनच खात्यात. ध्यान झालं की,
ध्यान नाही, लक्ष.
चला आमचं कुलदैवत जेजुरी खंडेराय आहे.
आठवण झाले की
पहिले लगीन झालं की पहिले कोणाला असू नाही तर नसू कुलदैवत तरी तिथं गेलंच पाहिजे.
जातात.
पहिले जोड तिथे जाऊन सर्व मान त्यांचा आहे. दोन बायका, एक मासाई आणि एक बाणूबाई. मग ह्या दोन्ही तुम्हाला सांगतो खंडेरायाच्या बायका आहेत, तिथं गेलं पाहिजेत आणि त्यांना मान दिला पाहिजे.
घाल वेणे खाली, दिल्ली वेणे घाल.
आणि तिथूनच संसाराची परपंचाची सुरुवात होती.
पण आमची सुरुवात तीन लेकरं झाल्यावर आम्ही जेजुरीला चाललो.
परत घाल, परत घाल, परत घाल. ते पण बऱ्याच मागं लागले तेव्हा चाललं.
गेलोच नाही, जवळ असून पण कितीतरी वेळा लय वेळा बघितलं.
मला केस वाढले.
खरं असतं का खोटं असतं माहीत नाही, पण एक आपलं चला आजचा दिवस कुठतरी हाय जी इच्छा की बाबा चला जेजुरीला जायचं, चला लेकरं बाळ पण जाऊन एक थोडं माइंड फ्रेश होईल, भारी पण वाटेल, जरा लय दिवसातनं बाहेर चाललोय तेवढं एवढा हिडो होईल. तिथे गेल्यानंतर परत त्याला फक्त हिने हुडकान लावणार पाठीमागं की बाबा मला उचलून घेईन खांद्यावर चार पायऱ्या चढवून, तसलं काय करू नको.
मी कशाला म्हणते तसं, मलाच लाज वाटते माणसात, तुम्हाला कधी म्हणायची उचलून घे.
बघू आता निघालोय आम्ही ऑल फॅमिली एवढीच फक्त. ओम बाहेर ओळखून बसलाय, जातो
खेळतोय ते सायकल.
हाय कृष्ण आहे खेळत होते, आपा पण वरती गेला.
तिथलं हिडो तुम्हाला बघायला भेटन, हिडो बनवतो कसा प्रवास झाला, काय काय केलंय.
काय करते
आणि येतो संध्याकाळपर्यंत. एक दोन तीन तासाचा रोड आहे, तासभर घालवतो तर एक दोन तीन तासात वापस, म्हणजे संध्याकाळ सात आठ वाजेपर्यंत येतोय आम्ही. चला आता निघालोय. उद्या जायचं होतं पण उद्या रविवार आहे, उद्या लावायचं आपलं शूट. उद्या जाणार आहे आम्ही बाहेर समधी शूटिंगसाठी, पांडू मी हे ती समधीच घरचीत.
घरातलेच सगळे?
म्हणून म्हणलं चला आज आहे सॅटरडे संडे,
फ्रायडे नाही नाही फ्रायडे नाही कालच काय.
उद्या शूटिंग म्हणजे आज
अगं राज तू केस नको ना बोलले थोडे म्हणून मोकळे सोडले.
कामा अगोदर उरकून घ्यायची आधी.
माझं काय जातोय म्हणून मला तेच थोडंसं.
येतो जाऊन बघा मग उ- उद्याचा व्हिडिओ किंवा संध्याकाळचा रील वगैरे की बाबा आता आम्ही कुठवर पोचलोय, काय काय करतोय. जाताना रस्त्याने फोटो काढणार, पोचल्यावर तिथं कसं दर्शन होतंय आमचं, किती फॅन भेटतात आणि वापस कसं येतं.
जेजुरी उद्या असते की भरपूर.
उद्या ज- गर्दी असेल म्हणून आजच म्हणलं चला आज शनिवारी जाऊ, म्हणून आज चाललोय.
हे शाळेत पण नाही गेले, पोट दुखत होत म्हणून.
काल जायचं होतं, काल फ्रायडे नको म्हणलं, आज सॅटरडे शनिवार, उद्या तर संडेला आपण शूटिंगला, मंडेला वापस असं
सॅटरडे लांब आहे का पप्पा?
कुठं जायचंय शूटिंगला?
जायचं कुठं. बरं चला चला, जास्त उशीर न लावता जातो मित्रांनो.
आम्ही जाणार तोपर्यंत बाय बाय.
हे कार्यक्रम करणार आहे सकाळपासून पोट रिकामं केलं नाही दुर्गाने.
तिथे गेले आम्ही व्हिडिओ काढणार, रील्स फोटो येते, मग तुम्हाला पाठवणार. तुम्ही लाईक सबस्क्राईब सबस्क्राईब नाही येत नाही, तुम्ही करा असं टप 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 करा. तोपर्यंत बाय बाय. आम्ही जाणार आता, उशीर होईल नाही तर.